अजिबातसुद्धा सोड्याचा वापर न करता इडलीचं पीठ किती फुगलेलं आहे बघा. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की इडलीचं पीठ कसं भिजवायचं, कसं वाटायचं, म्हणजे किती बारीक असावं, किती मोठं असावं, त्या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर इडलीचं पीठ एवढं मस्त फुगतं आणि इडली एकदम स्पंजी होते. तुम्ही नक्की ट्राय करा मी सांगितलेली टीप. आणि अजून कुणी तो व्लॉग आपला पाहिला नसेल तर नक्की एकदा पहा, याच्या अगोदरचाच तो ब्लॉग आहे आपला. थोडंसं रवाळ ठेवल्यानंतर जरासुद्धा सोडा टाकायची गरज पडत नाही. तर किती छान आणि किती फ्लफी होतात, तुम्हीच मला कमेंटमध्ये नक्की सांगा, एकदा ट्राय करा. मानस बघा कसा कार्टून पाहत बसलाय. मानस, मस्त तयारी वगैरे झाली त्याची, आंघोळ झाली, सर्वांचा नाश्ता वगैरे झाला. सकाळी जे कामाला लागले होते मी ते आत्ता 12 वाजले, अजून नाश्ता वगैरे काही झाला नाही. बाकीच्या सगळ्यांना दिला मी, मायराला, मानसला यांनासुद्धा. मायराचा टिफिन झाला. सकाळी बनवलं होतं इडली सांबर, अजून ते मला काही खायला भेटलं नाही, म्हणजे पावसामुळे म्हटलं अगोदर सगळं काम आवरून घ्यावं. आत्ता सर्व काम झालं, आता फ्री बसली आहे मी. मानसची सुद्धा आंघोळ वगैरे झाली, त्याचं सगळं आवरून दिलं, मायराला स्कूलमध्ये पाठवलं. आता जरा वेळ रिलॅक्स बसली आहे मी, म्हटलं जरा वेळ बसूया आणि नंतर परत अजून एकदा चहा आणि नाश्ता करूया, म्हणजे जेवणाच्या वेळेमध्ये <laughs> घरी बसणाऱ्या बायकांना नाश्ता मिळतो. तर असं असतं housewife बायकांचं रुटीन, कारण त्यांचं कसं असतं, अगोदर जे बाहेर जाणार आहेत त्यांच्या कामाला महत्त्व देते, त्यांचं आवरून देते सर्व आणि नंतर स्वतःसाठी टाईम काढते. तर सर्वांचं असंच असतं, तसंच माझंसुद्धा आहे. म्हटलं आजचा थोडं डेली ब्लॉगमधलं पार्ट असावा, त्यामुळे आजचा मी थोडा शूट घेते, कारण 2-3 दिवस झालं टॉपिकवरतीच मी बोललेली आहे. तुम्ही अजून पाहिले नसतील तर जाऊन पहा. आणि अजून कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, ज्यांनी अजून सबस्क्राईब केला नसेल आपला चॅनल, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि आपले व्लॉग व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये. तर चला आता मी नाश्ता करून घेते, म्हणजे जेवणाच्या वेळीच माझा नाश्ता आहे. सकाळी एक कप फक्त चहा पिले होते आणि त्याच्यावरतीच कामाला लागले होते मी. तर चला आता नाश्ता करते. इथे मानस बघा, मानसचं चालू आहे कार्टून बघणं. मानस हाय कर इकडे, हाय कर बाळा. मनू काही नाही, मुलांचं म्हणजे मोबाईल वगैरे असल्यानंतर त्यांना दुसरं काही नकोच असतं आणि आजकालच्या मुलांना मोबाईलचं तर खूप भयंकर वेड लागलेला आहे. थंड लावलं होतं बघा मी, आता थंड झालंय ते, पण किती मस्त फुगली इडली तुम्ही पाहू शकता. जर माझ्या पद्धतीनं मी जी तुम्हाला टीप दिलेली आहे त्या पद्धतीनं जर तुम्ही बॅटर बनवताना तशी काळजी घेतली तर सेम अशी इडली होऊ शकते. मस्त एक इडली काढून दाखवते तुम्हाला, कारण मी सांगितलं तसं जर केलं ना तर मस्त फुगते इडली. आता हे मी एक भांडं होतं, हे सकाळी लावलं होतं, म्हणजे मला वाटलं होतं मला टाईम मिळेल खाण्यासाठी, पण टाईम काही भेटला नाही. तर बघा मी आत्ता एक काढते आणि ती किती फुगली हे तुम्ही पाहू शकता इडली. हे पण बघा किती मस्त स्पंजी झाली एकदम. आता व्हिडिओमध्ये एवढी दिसत नसेल पण खूप छान झाली. थोडीशी उडदाची डाळ पण थोडी जास्तच वापरायची आणि मी सांगितलं तसं जेव्हा आपण इडलीचं बॅटर बनवतो त्यावेळी थोडंसं रवाळ ठेवायचं, एकदम बारीक जे पेस्ट करतो ना आपण तसं नाही करायचं. थोडंसं आपला रवा असतो ना त्या टाईप थोडंसं ठेवायचं, मोठंसं, जास्तही नाही आणि कमीही बारीक करायचं नाही, मीडियम पद्धतीनं करायचं. एकदम छान मस्त इडली फुगते. आता हे सकाळी लावलं होतं, विश्वास नाही, जेव्हा झाल्याबरोबर जर पाहिलं असतं ना तर अजून मस्त दिसली असती तुम्हाला. पण आता ह्याला जवळपास 3 तास झाले हे भांडं लावून. मी काम उरकत बसले होते, मला वाटलं होतं की टाईम मिळेल मग मी खाऊन घेईल, पण टाईम काही भेटला नाही मला. मस्त आहे बघा, मस्त झाली. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा. अशाच आपल्या मध्ये मध्ये मी छोट्या मोठ्या टिप्स देत असते ज्या की गृहिणींना उपयोगी पडतील.
आणि ह्या टिप्स असतात त्या अनुभवाने सांगत असते मी. आणि त्याच्यासाठी मी काही 2-3 दिवस वगैरे अगोदर अजिबात भिजायला टाकत नाही तांदूळ आणि डाळ. आदल्या दिवशी म्हणजे काल टाकली होती मी 12 वाजता आणि पूर्ण दिवस जाऊ दिला. संध्याकाळी ते थोडंसं बॅटर मी वाटलं, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही. आणि सकाळी ते तेवढं फुगलं होतं बघा, मस्त झालं होतं. जसं की इडलीचं बॅटर फुगतच नाही किंवा इडली आमची फ्लफी होतच नाही, तर ते एकदम बारीक केल्यामुळे तसं होतं जास्त फुगायला. आणि ह्याच्यामध्ये बिलकुल सोडा किंवा इनो जे कुणी महिला वापरत असतात त्या अजिबात वापरू नका, अशी ट्राय करा, खूप छान होते. मस्त. आता मी सांबर गरम केलं आणि आता मी एन्जॉय करणार आहे इडली सांबर. या सर्वांनी नाश्ता करायला, जेवणाच्या टायमिंगमध्ये नाश्ता आहे हा.
चांदो मामा चांदो मामा भागलास का, निंबोणीच्या झाडामागे लपलास का, निंबोणीचे झाड करवंदी.
आज 2 वाजून गेले तरीसुद्धा मानसचं काही झोपण्याचं नाव नाही. मला असं वाटतंय की तो झोपल्यानंतर माझं थोडंसं काम होईल, थोडंसं एडिटिंग वगैरे करता येईल, पण त्याला काही झोपच येत नाही. किती वेळचं त्याला घेतलंय मी, त्याला अंगाई वगैरे थोडंसं गायल्यानंतर तो झोपतो, पण आज त्याला बहुतेक मला त्रासच द्यायचा आहे, त्याला काही झोपायचंच नाही. मायराच्या पप्पांचा सुद्धा टाईम झाला येण्याचा, ते जेवायला आल्यानंतर परत अर्धा तास त्याच्यामध्ये जातो. तर शेवटी त्यांनी दार वाजवलंच, आलेले आहेत ते, पण मानसला काही झोपायचं नाही आज.
हम्म.
नाही झोपायचं तुला? चाव म्याव चाव म्याव चाव म्याव, तू कर चाव म्याव चाव म्याव चाव म्याव, कुटु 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 कुटु. मला कर आता, मला मला चाव म्याव चाव. अशी मानसची मस्ती सुरू असते. त्याला झोपवायचं म्हटलं की तो मलाच नादी लावतो, माझे केस ओढतो, मला त्याचं डोकं मारतो आणि इकडे तिकडे दाखवत असतो मला. जे काही वरती त्याची खेळणी वगैरे थोडेफार ठेवलेली आहे तर त्याच्याकडे बोट करून दाखवत असतो, हे पाहिजे ते पाहिजे म्हणून. एवढा मस्तीखोर आहे मानस, काही सांगायलाच नको.
मम्मी काढते पोट. कर कसं कसं झू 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 कर परत.
हळू हळू हळू.
नाही नाही नाही, परत कर.
नाही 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 नाही.
हा, परत परत.
ए कार्टून. ओ.
बस बस बस.
मागायचं 50.
ए है मनूची मस्ती, ऐ है ई ही ताटात पाय देशील तू.
ते ताटात पाय दे.
आता संध्याकाळचे 6 वाजत आलेत बघा. माझं सर्व आवरून झालं, म्हणजे 5-6 वाजता पण आपण झाडून वगैरे करतो. जरा भांडी वगैरे पडली होती ती सर्व आवरून घेतली मी. आणि मस्त वातावरण झालं म्हणून गॅलरीत येऊन उभा राहिली आहे. तुम्हाला दाखवते बघा समोर किती छान दिसतंय माझ्या, कारण पावसाचं पण वातावरण आहे आणि म्हणजे वेगळंच आहे. तुम्ही बघा आता ते, <laughs> मला काही सांगता येत नाही आहे कुठं कसं वातावरण आहे ते. आणि समोसेवाला पण बहुतेक फेऱ्या मारतो इथे बिल्डिंगच्या खाली, कारण 4-5 वाजता अशी मुलं शाळेतनं वगैरे आल्यानंतर काहीतरी खावंसं वाटतं, मग असे फेरीवाले आल्यानंतर घेतात त्यांच्याकडनं काही काही. त्यामुळे खाली समोसेवाला आहे, त्याचा हॉर्न तुम्हाला ऐकायला येत असेल. तर बघा मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते वातावरण किती छान दिसतंय आमच्या इथे. सर्व खाली बसलेत बघा, वयस्कर जे असतात किंवा लहान मुलं खाली येऊन बसतात खेळायला इथे मंदिराच्या बाजूला. वातावरण किती छान झालंय आणि अशामध्ये गरम गरम चहा प्यायची मज्जा काही वेगळीच असते. तर आता मी चहासुद्धा ठेवलाय आणि मायराची वाट पाहते, कारण तिची बस असल्यामुळे थोडंसं मुलांना सोडत सोडत येते, म्हणून जरा उशीर लागतो तिला घरी यायला. तर 6पर्यंत येते ती घरी. चहा बनलाय पण मायरा काही अजून आली नाही. मी चहा बिस्किट थोडंसं खाऊन घेते, ती आल्यानंतर तिला पण देईल. तुम्ही पण या सर्वजण चहा घ्यायला, कारण ह्या वातावरणामध्ये पावसाळ्यामध्ये स्पेशली चहा बिस्किट आणि किंवा गरम गरम भजी वेगळंच काही कॉम्बिनेशन असतं. आणि मी तर आत्ता एकदम फ्रेश, म्हणजे मला एवढं फ्रेश वातावरण वाटायला लागलंय ना, आतूनच असं आनंदी असल्यासारखं होतंय. या सर्वांनी मस्त गरम गरम चहा घ्यायला आणि त्यासोबत बिस्किट. जुनं ते सोनं म्हणतात तेच खरं आहे. भरपूर काही ब्रँड आहेत पण त्याच्यामध्ये मला तर पहिल्यापासून हेच आवडतं, त्यामुळे घरामध्ये असतंच आमच्या पार्लेचं बिस्किट. आणि खाली समोसेवाला सुद्धा आलाय, तिथे सुद्धा माझं मन जातंय, पण पावसाळ्यामध्ये जास्त काही बाहेरचं खायचं नाही, आपलं घरामध्ये जे काही बनवतो ते खायचं.
माझं चहा बिस्किट खाईपर्यंत मायरासुद्धा स्कूलमधनं आली. तर इथे मी बसली आहे कोथिंबीर निवडायला. तर साहेबांनी सकाळी कोथिंबीर आणली होती. त्यांचं म्हणणं असं होतं की आज फ्रीमध्ये मिळाल्या, कारण त्या 10 रुपयामध्ये 2 मिळाल्या होत्या. मध्यंतरी खूप महागाई होतं, त्यामुळे त्यांना हे विशेष वाटलं. पण त्यांना कोण सांगणार पावसामध्ये कोथिंबीर खराब होती, त्यामुळे स्वस्त मिळते. तर चला असू द्या. इथे मी माझ्याजवळ मायराला बोलवून घेतलं, तिला विचारलं आज कुठला किस्सा घडला, आज स्कूलमध्ये काय झालं सांग मला. आणि मी असं दररोज करते, दररोज विचारत असते तिला की आज काय झालं, कारण काही गोष्टींची सवय आपल्याला लहानपणीच लावायला हवी. मोठ्यापणी जर त्यांना असं काही गोष्टी अचानक विचारायला सुरुवात केली तर त्यांना थोडंसं ऑकवर्ड वाटेल किंवा आत्ताच का विचारते असं होईल. त्यामुळे आत्ताच हळूहळू त्यांची मैत्रीण होण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हीसुद्धा असं नक्की करा, तुमच्या मुलांसोबत मैत्री करण्याचा प्रयत्न करा. आत्तापासूनच सवय लावा, म्हणजे नंतर ते मोठे झाल्यानंतर त्यांना काही वेगळं वाटणार नाही किंवा काही गोष्टी ते मनात ठेवणार नाही. तर चला मी आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंट आल्यानंतर मला खूप छान वाटतं. आपल्या फॅमिली मेंबरनी आपल्याला काही गोष्टी सांगणं पण गरजेचं असतं, त्यामुळे कमेंट नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया आता एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.